पाहता तुझे मुख Pandurang, पाहता तुझे मुख Pandurang, पाहता तुझे मुख Pandurang.
ज्ञान देते, धार्मिक जागरण करते आणि सामाजिक एकतेकडे घेऊन जाते. अशा प्रकारची ही wari, ही dindi आणि सात्विक भावनेने आणि श्रद्धा भावनेने ही निघालेली जी dindi आहे याचं आपल्या सगळ्यांना आठवतं, नेहमीच कायम स्मृतीत असणारे आमचे भाईसाहेब बोरकर भाईसाहेब आणि अमितजी भाईसाहेब यांच्या स्मरणामध्ये या दिंडीचा आशीर्वाद आम्ही घेत आहोत rotary क्लब ऑफ अहमदनगरच्या द्वारे. म्हणजे rotary क्लब ऑफ अहमदनगरचे ते माजी अध्यक्ष होते, त्यासोबत असिस्टंट गव्हर्नर म्हणून सुद्धा त्यांनी खूप मोठा नाव लौकिक कमवलेला होता आणि असे एक आदर्श व्यक्तिमत्व आणि अचानकही काही आहे त्याचंही जागरण आपल्याकडून व्हावं यासाठी एक छोटंसं पुस्तक आपल्याला भेट देत आहोत. स्त्री जन्माचे स्वागत करा. प्रीतीताईंना मी विनंती करेल की आपण हे पुस्तक आदरणीय सरांना भेट द्यावं. धन्यवाद, खूप खूप स्वागत. संदेश देणारा हे एक फलक आहे की म्हणूनच म्हणते आता तरी विचार करा, म्हणूनच म्हणते आता तरी विचार करा, वंशाचा दिवा खरा कोण तुम्ही ओळखा. म्हणूनच म्हणते आता तरी विचार करा, वंशाचा दिवा खरा कोण तुम्ही ओळखा. पणतीनेच पुन्हा दिवा प्रज्वलित होतो, पणतीनेच पुन्हा दिवा प्रज्वलित होतो. स्त्री असो वा पुरुष जन्म तर स्त्रीच्याच पोटी घ्यावा लागतो. आईची महती कशाला हवी सांगायला, आईची महती कशाला हवी सांगायला. चला सज्ज होऊया स्त्री जन्माचे स्वागत करायला, चला सज्ज होऊया स्त्री भ्रूण हत्या थांबवायला. अशा प्रकारचं हे फलक आपल्या भगिनींना देण्याची आम्ही विनंती करते. आपल्या वारीतल्या भगिनींनी खरोखरच आज जर मुलगी जन्माला आली नाही तर उद्याची आई निर्माण होणार नाही, उद्याची आई निर्माण झाली नाही तर मुलाचा मुलीचा कोणाचा जन्म होणार नाही. अशा मातांना आपल्याला वंदन करायचं आहे, अशा मातांचं आपल्याला कौतुक करायचं आहे, अशा मातांना आपल्याला प्रोत्साहन द्यायचं आहे, अशा मातांना बद्दल आपल्याला आदर सन्मान व्यक्त करायचा आहे. या माताच या जननी आहेत, याच मातृशक्ती आहेत, याच नारी शक्ती आहेत, या स्त्री शक्ती आहेत आणि यांचं आपल्याला आदर सन्मान करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि ही परंपरा, हा संस्कार हा warkari संप्रदायामध्ये आपल्याला दिसतो की सगळेजण एकमेकांना माऊली म्हणतात.
आणि माऊलीमध्येच ती शक्ती आहे. विठोबा सुद्धा माऊली आहे आणि आपण एकमेकांना माऊली म्हणतो, म्हणजे या माऊली शब्दामध्ये जी ताकद आहे, जी शक्ती आहे, जी जादू आहे, जी महापरिवर्तन करणारी आहे आणि याचीच आज आपल्याला गरज आहे. मी आदरणीय ताईंना विनंती करते की आपण याचं माहिती पत्रिकाचं सुद्धा वितरण करावं rotary क्लब ऑफ अहमदनगरच्या वतीने. स्त्री जन्माचे स्वागत करा याविषयीची ही माहिती पत्रिका सगळ्यांना वितरित करण्यात येत आहे. खूप खूप धन्यवाद. एक छोटेखानी एक छोटीशी शपथ आपण घेणार आहोत. मी विनंती करते आपण सर्वांनी आपला उजवा हात पुढे करायचा आहे. आपण सर्वांनी डोळे बंद करून विठोबा माऊलीचं चित्र आपल्या डोळ्यासमोर आणायचं आहे आणि माऊलीला स्मरून आपल्याला ही शपथ, ही प्रतिज्ञा घ्यायची आहे. भारत माझा देश आहे,
माझा देश आहे.
सारे भारतीय माझे बांधव आहेत.
सारे भारतीय माझे बांधव आहेत.
माझ्या या देशात स्त्री पुरुष समानता नांदावी
माझ्या या देशात स्त्री पुरुष समानता नांदावी
यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
मी स्त्री भ्रूण हत्या करणार नाही,
मी स्त्री भ्रूण हत्या करणार नाही, करू देणार नाही.
करू देणार नाही. आजची चिमुकली उद्याची माऊली आहे, तिच्या रक्षणासाठी मी वचनबद्ध आहे.
आजची चिमुकली उद्याची माऊली आहे. तिच्या रक्षणासाठी मी वचनबद्ध आहे.
हात खाली घ्यायचा आणि भारत मातेचा जय जयकार हात उंच करून उंच आवाजात करायचा. भारत माता की वंदे.
डगमग डोले भव सिंधू माझी नाव रे, पंढरीचा Pandurang भिगी भिगी धाव रे. आज मला आनंद होतोय की अहमदनगरच्या एम I D सीच्या प्रांगणामध्ये आमची वाकडी तालुका राहत्याची खंडोबाची वारी आपल्या आपल्या पंढरी माऊलीला जात आहे. आणि आमच्या rotary क्लबचे ज्येष्ठ सदस्य अमित भाऊ बोरकरजी यांच्या स्मरणार्थ ते दरवर्षी ही वारीचं नियोजन करत असत आणि खूप चांगलं नियोजन आज इथे झालेलं आहे. ही वारी नक्कीच वाटचाल करत आहे आणि खऱ्या अर्थानं आमच्या rotary क्लबचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष माननीय देशमुख सर असतील, सोबत आता माझ्या माझे सचिव जे आहेत गर्जे सर, सुभाष गर्जे सर आणि आमच्या rotary क्लबच्या beti bachao कार्यक्रमाच्या संचालिका डॉक्टर सुधाताई कांकरिया या देखील आज उपस्थित आहे. तर त्या माध्यमातून आज हे खरा ऋणानुबंध आहे आणि खऱ्या अर्थाने या वारीला आमच्या rotary क्लब ऑफ नगरतर्फे अखंड अक्षय अभंग अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
युगाचा देवारा अनंत योगाचा युगाचा देवारा अनंत योगाचा युगाचा देवारा वसे मल्ला गाता वैराग्य मध्ये पालत्व पीडा रोग मध्ये बालत्व पीडा रोग.
काय भजनासी उरले ते पाहेगा.
काय भजनाचे उरले ते पाहिगा.
काय भजनासी उरले ते पाहेगा.
काय भजनाचे उरले.